यवतमाळ जिल्ह्यात सातही विधानसभा मतदारसंघात महिला उमेदवार उपेक्षितच यवतमाळ जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघात महिलांना उमेदवारी मिळावी यासाठी मागणी केली जात आहे मात्र वरिष्ठ पातळीवरून महिलांना उमेदवारी मिळावी यासाठी राजकीय पक्ष अजूनही गंभीर नाही महिला केवळ निवडणुकीत मतदाना पुरत्याच उरल्या का असा प्रश्न उपस्थित होत आहे आतापर्यंत यवतमाळ विधानसभा क्षेत्रात केवळ दोन महिलांना पोटनिवडणुकीत उमेदवारी देण्यात आली होती विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे राजकीय पक्षांची उमेदवारी मिळावी यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीत उमेदवारांची गर्दी झाली आहे अशातच महिला पदाधिकाऱ्यांनी उमेदवारीसाठी कंबर कसली आहे राजकीय पक्षांना वाढवण्यात महिलांचे मोठे योगदान आहे मात्र असे असले तरी उमेदवारी देताना महिला उमेदवारांचा राजकीय पक्ष विचार करीत नाही अशी नाराजी व्यक्त होत आहे यवतमाळ जिल्ह्यात सात विधानसभा मतदारसंघ आहेत यामध्ये यवतमाळ दिग्रस वनी आरणी उमरखेड पुसद आणि राडेगावचा समावेश आहे निवडणुकीत उमेदवारी मिळावी यासाठी महिला नेत्यांकडून उमेदवारी मागितली जात आहे मात्र राजकीय पक्षांकडून उमेदवारी दिली जात नाही यवतमाळ विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत केवळ दोन महिलांना उमेदवारी मिळाली मात्र ती देखील पोटनिवडणुकीतच एकोणीसशे ऐंशी मध्ये आबासाहेब पारवेकर हे निवडून आले काही महिन्यातच त्यांचे निधन झाले त्यावेळी झालेल्या पोटनिवडणुकीत विजया धोटे यांना उमेदवारी देण्यात आली त्यासाठी विदर्भवीर भाऊ जांबुवंतराव धोटे यांचे असलेले वलय कारणीभूत होते मात्र एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये पुन्हा विजया धोटे यांना उमेदवारी देण्यात आली नाही दोन हजार तेरामध्ये आमदार निलेश पार्वेकर यांचे अपघाती निधन झाले त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत आमदार निलेश पार्वेकर यांच्या पत्नी नंदिनी पार्वेकर यांना उमेदवारी देण्यात आली त्या विषयी झाल्या मात्र त्यानंतर झालेल्या निवडणुकीत नंदिनी नंदिनी पार्वेकर यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी नाकारली राजकीय पक्षांमध्ये महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात निवडणुकीत त्यांचा विचार मात्र केला जात नाही अशी खंत व्यक्त होताना दिसून येते सर्वप्रथम मी नागरिक सुरक्षा यावर प्राधान्य देईल नागरिक सुरक्षा म्हणजे मानवी जनजीवनाची जन सुरक्षा त्याच्यामध्ये स्त्रिया पुरुष सर्व घटक याच्यामध्ये येणार मी त्याला प्राधान्यक्रम सुरक्षा देईल ज्या राज्यात ज्या जिल्ह्यात शांती असते शांती जिथं असली की तिथं संस्कृती संवर्धन होत असते आणि उद्योग समूहाचा भरभराट होत असते तुम्ही कुठलेही राज्य पहा ज्या राज्यामध्ये दंगली होत असेल स्थिरता नसेल तिथे बे बेर बेकारी जास्त येते तर माझा प्रयत्न राहील की जिल्ह्यामध्ये या पद्धतीचं वातावरण करू अनेक उद्योग समूह आपल्या यवतमाळमध्ये आणण्याचा प्रयत्न राहील जेणेकरून युवकांना युवतींना काम मिळेल आणि महिलांना यवतमाळमध्ये महिला सुरक्षेसाठी विशेष प्रयत्न मी केले जाईल कारण शेताच्या बांधापर्यंत तर हॉस्टेलपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून महिलांवर अत्याचार युवतींवर अत्याचार होतात त्याच्यावर विशेष समिती विशेष अभ्यास माझ्या माध्यमातून मी करेन नागरी सुरक्षा अतिशय महत्वाची आहे मानवी जीवनात महिला पुरुष सर्व घटकांची सुरक्षा आवश्यक आहे यवतमाळ जिल्ह्यात महिला सुरक्षित नाहीत कोणत्याही भागात शांती असल्यास उद्योगाची भरभराट होते विधानसभा निवडणुकीत संधी मिळाल्यास उद्योग आणून बेरोजगार युवक युवतींच्या कामाला हात देण्यात येईल युवतींच्या हाताला काम देण्यात येईल शेतीच्या बांधापासून ते हॉस्टेल पर्यंत सुरक्षित वातावरणाची निर्मिती करण्यात येईल प्रामुख्याने या ठिकाणी शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे आज शेतकऱ्यांचे जीव चाललेले आहे शेतकऱ्यांना आज जर पाहतो म्हटलं तर त्यांच्या बांधावर कोणताही अधिकारी गेला नाही एज्युकेशनचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे शाळा बंद होत आहे आज शासनाने सोळा हजार शाळा बंद करण्याचं आहे ठरवलेलं आहे माझा मतदारसंघ असा आहे की आर्थिकदृष्ट्या खूप कमी आहे आणि त्या मतदारसंघामध्ये आज विचार जर आम्ही करत असेल तर त्या मतदारसंघामध्ये शेवटच्या टोकापर्यंत जा साठी गाडी बी नाही यासाठी गाडी बी नाही एखाद्या माणूस आजारी झाला तर तो माणूस तिथंच मरतो तडफडून मरतो पण त्याला औषध भेटत नाही प्रत्येक ठिकाणी उपकेंद्र उघडण्यासाठी प्रत्येक ठिकाणी शाळा उघडण्यासाठी प्रत्येक ठिकाणी शिक्षक देण्यासाठी मी सक्षमपणे मदत करेन आणि माझ्या मतदारसंघाचा चेहरा मोरा बदेल आज उमरखेडचा मोठा प्रश्न आपण आवासून पाहिलेला आहे कित्येक दिवसापासून दवाखाना पूर्णपणे बनलेला आहे पण बीजेपीचे आमदारांनी ठरवलं जोपर्यंत फडणवीस साहेब येत नाही तोपर्यंत उद्घाटन करत नाही आज त्या दवाखान्यामधील अर्ध जास्त सामान चोरी गेलेला आहे या महागाव मध्ये अद्याप दवाखाना नाही सगळे लोक दुसरीकडे जातात मग अशा वेळेस दवाखान्याची समस्या सोडवण्यासाठी शासनाने मदत केली तर बरं नाहीतर मी सक्षमपणे या लोकांना दवाखान्याची सुविधा उपलब्ध करून देऊ शकते अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात आहे पाहणी करण्यासाठी कुणीही अधिकारी कर्मचारी बांधावर आले नाही शेतकऱ्यांना पीक विमा मदत मिळाली नाही शेतकरी वाचल्यास आपण वाचू ग्रामीण भागातील जनतेला आरोग्य सेवा मिळत नाही उमरखेड येथील रुग्णालय बंद आहे सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्यात येईल संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना मतदान आणि निवडणूक लढविण्याचा अधिकार दिला आहे आणि मला असं वाटते की जेव्हा जेव्हा पण महिला राजकारणामध्ये उतरल्या आहेत त्यांनी आपल्या कर्तबगारींनी एक चांगला ठसा उमटविलेला आहे आणि निश्चितच त्यांना एक सामाजिक भान राखून त्या काम करतात आणि मला असं वाटते की समाजामध्ये अनेक महिलांचे प्रश्न आहेत आणि जे पण प्रत्येक विधानसभामध्ये जे प्रश्न आहेत याच्या याच्यावरती महिला गांभीर्य आणि महिला आमदार असोत खासदार असोत ह्या नेहमी त्या विधानसभेमध्ये त्यांचं चांगलं काम असतं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण बघतो आहे की महिला सक्षमीकरणासाठी अनेक उपक्रम राबविण्यात येत आहेत लाडकी बहिणा असो मुलींच्या उच्च शिक्षण असो किंवा यष्टीमध्ये अर्ध तिकीट असो अशा य यो अनेक योजना सक्षमीकरणासाठी राबविण्यात येत आहेत आणि आत्ताच राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा महिलांना तेहतीस टक्के आरक्षण आपलं हे पारित झालेलं आहे पण निश्चितच यावेळेससुद्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये मला अशी अपेक्षा आहे की भारतीय जनता पार्टी ही महिलांना उमेदवारी देईल आणि निश्चितच जर मला जर ती संधी जर मिळाली तर मी आपल्या यवतमाळ विधानसभेचे जे काही प्रश्न आहेत जो क्राईम रेट आहेत किंवा महिलांवरती जो अत्याचार होतो आहे किंवा जे जो एक शेतकऱ्यांचे पण जे अनेक प्रश्न आहेत कारण की मी एका शेतकरी कुटुंबातील महिला आहे आणि मला त्या प्रश्नांची जाण आहे ग्रामीण भागातील लोकांची जाण आहे तर मी निश्चितच जर मला संधी मिळाली तर मी त्याचा सोनं करण्याचा प्रयत्न करेन तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा आणि मतदानाचा अधिकार दिला आहे राजकीय क्षेत्रात महिलांनी वेगळा ठसा उमटवलाय भारतीय जनता पक्ष महिला सक्षमीकरण करण्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवले जात आहे भाजप महिलांना उमेदवारी देईल अशी अपेक्षा आहे यवतमाळातही गुन्हेगारी शतीचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देण्यात येईल सर एकोणीसशे ऐशी मध्ये यवतमाळ जिल्ह्यात विदर्भातच ऐंशीच्या दरम्यान आणीबाणी झाल्यानंतर उठल्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्यानंतर यवतमाळमध्ये त्यावेळेस सुरुवातीला केळापूर मतदारसंघ हा आदिवासीसाठी राखीव झाल्यामुळे तिथले जे आमदार होते आबासाहेब पारवेकर यांना यवतमाळमध्ये काँग्रेसने उमेदवारी दिली ते निवडूनही आले चांगल्या मताने पण प्रचाराच्या दौऱ्यात त्यांना जाताच आलं नाही आजारी पडले ते शपथ शपथविधीलाही जाता आले नाही जा त्याच्यामुळे आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला त्यानंतर पोटनिवडणूक जाहीर झाली पोटनिवडणुकीमध्ये अनेक जण उमेदवारी मागत होते दरम्यान आणि विजयताई यवतमाळमध्ये आल्या होत्या तेव्हा जामूंदराव धोटे यांच्यामुळे विजया उमे विजयाताई धोटे यांना उमेदवारी मिळाली आणि त्या त्यांच्या विरोधात बाळासाहेब घुईकडकर होते चांगल्या मताने त्या विजयाताई निवडून आल्या त्या विजयाताई धोटे शिक्षित आहे अनुभवी आहे त्यामुळे त्यांना जरी भाई जामूंदराव धोटे यांच्यामुळे उमेदवारी मिळाली असेल तरी त्यांची ती पात्रता होती हे त्यांनी आपल्या दा कामातून दाखवून दिलं आणि एक चांगले आमदार म्हणून त्यांनी आपलं कर्तृत्व त्या ठिकाणी यवतमाळमध्ये गाजवलं होतं असं आम्ही त्यावेळेसच जाणलेलं आहोत दुसऱ्या आमदार नंदिनी पारवेकर तिला मला वाटते फार कमी वेळ मिळाला पण तिनेही आपल्या क्षमता जेवढी होती त्या क्षमतेने तिनेही काम केलं संधी मिळाली बरेच दिवस तिचे शिकण्यात गेले आणि नंतर निवडणुका लागल्या पण ती राहिली असती तर निश्चितचपणे काम चांगलं काम ती करू शकली असते विजाताई असो किंवा नंदिनी पार्वेकर असो यांच्या काळात त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा माझ्या अंदाजाने कोणताही आरोप त्यावेळेस झाला नाही त्यांचं इतकं त्यांचं काम प्रामाणिक होतं हे आपण मांडलंच पाहिजे माझ्या अंदाजाने सातपैकी कमीत कमी तीन मतदारसंघात तुम्ही द्या तिकीटा महिलांना येऊ द्या त्यांना तुम्ही आज उमेदवारी देताना जात पाहिल्या जाते की तू कोणत्या जातीचा आहे कोणत्या याचा आहे काय आहे काय का आहे याच्यापेक्षा ती महिलाच जात पाहना एक महिला ही जात समजा आणि महिलांना उमेदवारी द्या पुढे पाहू आपण काय करायचं तर प त्याचं दोघांमध्ये तुलना करू पुरुष आमदार आणि महिला आमदार कुठपर्यंत आहे तर मग माझ्या आमदार महिलांना दिलं पाहिजे तिकीट महिलांमध्ये संघर्ष कल्याणाचा गुण उपजतच संघर्ष करण्याचा गुण उपजतच आहे राजकारणात म्हणावी त्या प्रमाणात संधी मिळत नाही हे वास्तव आहे यवतमाळ विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत केवळ दोन महिला उमेदवारांना काँग्रेस पक्षाने पोटनिवडणुकीत उमेदवारी दिली एकोणीशे ऐंशी मध्ये विश्वास होते तर दोन हजार तेराच्या पोटनिवडणुकीत नंदिनी पारवेकर विजयी झाल्या त्यानंतर झालेल्या नंदिनी पारवेकर असो अथवा विजा धोटे यांना काँग्रेस पक्षाने मात्र उमेदवारी नाकारली राजकीय विश्लेषक रिपोर्टर आर्यन राठोड महाराष्ट्र सेवन न्यूज टीव्ही यवतमाळ